काय सांगता, घरकुल मंजूर आहे परंतु जागेअभावी आपलं घरकुल पूर्ण होत नाही, तर काळजी करू नका. महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाअंतर्गत आपल्याला 1 लाख रुपये अनुदान जागा खरेदीसाठी मिळणार आहे आणि जागाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर चला मग तो शासनाचा कोणता निर्णय आहे तो सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना द्यायच्या अनुदानात सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय ग्रामविकास विभाग दिनांक आहे 6 फेब्रुवारी 2024 रोजी. या निर्णयानुसार ग्रामस्तरावरती जे घरकुल लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध नाही अशा सर्व लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. चला तर मग GR मध्ये काय आहे ते बघूया. प्रस्तावना. केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने राज्य केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत राज्याच्या ज्या योजना आहेत, जशा रमाबाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, या योजना अंतर्गत ग्रामीण भागातील जे लाभार्थी घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि काही घरकुलाचे जे पात्र लाभार्थी आहेत केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत होते. म्हणून शासनाने काय केलंय, राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ग्रामीण भागात सध्या स्थितीत जागाच्या ज्या किमती पाहता त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत शुल्कांचा समावेश आहे. त्यामुळे प्रत्यक्षात जागा खरेदी करण्यासाठी उपलब्ध होणारी जी 50,000ची रक्कम होती त्या 50,000 रकमेमध्ये खरेदी करणे शक्य होत नव्हते. म्हणून वस्तुस्थितीचा विचार करून पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेमध्ये भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य अनुदानाच्या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे.
पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना 50,000वरून 1 लाख रुपये प्रति लाभार्थी इतकी वाढ करण्यात आलेली असून याला शासनाने मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे परंतु जागेअभावी ते घरकुल पूर्ण होत नाही, म्हणून पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत त्या लाभार्थ्याला आता जागा खरेदी करण्यासाठी शासन 1 लाख रुपयेचं अर्थसहाय्य करणार आहे, परंतु तो लाभार्थी भूमिहीन असला पाहिजे. त्या लाभार्थ्यांनी आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य अनुदान योजनेबाबत चौकशी करून रीतसर अर्ज प्रस्ताव दाखल करून घ्यावा. धन्यवाद. मित्रो, व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आणखी नवीन नवीन योजनेबाबत अपडेट माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.